नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आकाशला अजूनही विश्वास बसत नसतो, त्यामुळे त्याला भूमी सांगू लागते की अरे हे सगळं असंच आहे, पण आता ह्यांनी स्वतःच्या तोंडाने कबुली दिली आहे ना, ती ऐकली आहे ना तू, आणि आता मी इतकंच केलं आहे की फक्त याची फोडणी करून तुला सांगितलेली आहे. तेव्हा मात्र आकाशला अजूनच काही कळत नाही, त्यामुळे तो म्हणतो म्हणजे, तर तेव्हा ती म्हणते हे सगळं खूप आधीपासून चालू आहे. तर तेव्हा आकाश म्हणतो आधीपासून म्हणजे? मग आता ती सांगू लागते की अरे तुझ्या वडिलांच्या मृत्यूपत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की जोपर्यंत तू 26 वर्षाचा होत नाही तोपर्यंत मात्र तुझी जी प्रॉपर्टी आहे त्यावर त्यांनी मृत्यूपत्र लिहिलेलं होतं. त्यांनी असं लिहिलं होतं की जोपर्यंत तू 26 वर्षाचा होत नाही तोपर्यंत जर तू बरा झाला नाहीस तर त्यानंतर मात्र तुझी सगळी प्रॉपर्टी तुझ्या बायकोच्या नावावर होईल. म्हणून या बाईने एका गरीब घरातील मुलगी म्हणजे माझ्याशी तुझं लग्न लावून देण्याचं ठरवलं, म्हणजे मी यांच्या दबावाखाली राहील आणि तुझं मात्र बरा जरी झाला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. पण यांचं नशीब इतकं खराब की तू त्याआधी बरा पण झालास आणि मी यांच्या दबावाखाली पण राहिले नाही. त्यामुळे यांनी नवीनच प्लॅन रचला, पुण्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये गडबड घोटाळा केला आणि त्यानंतर तिथे पुन्हा त्यांनी तुझ्याकडनं पेपर साईन करून घेतले. आणि आता हे ऐकून सुद्धा विश्वास बसत नाही, म्हणून आता लगेचच त्या गोष्टीचा फायदा घेऊन रागिनी म्हणू लागते, नाही नाही हे सगळं खोटं आहे, काय पुरावा आहे या गोष्टीला, मी असं काही केलेलंच नाही. तेव्हा आता भूमी पुन्हा डोळे पुसते आणि ती म्हणते मला अजिबात असं वाटत नाही की एवढं सगळं झाल्यावर आकाशला पुराव्याची गरज आहे, तरीसुद्धा मी त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि असं म्हणून आता ती वकिलांकडे बघत गायकवाड सर म्हणून असा आवाज देते. तर आता वकील साहेब लगेच कॉन्स्टेबलला त्या गुन्हेगाराला घेऊन यायला लावतात आणि त्यांना बघून मात्र सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटतं की हा व्यक्ती जिवंत कसा. आता मात्र या व्यंकटेशला आकाश आणि सगळेच जण ओळखतात, त्यामुळे आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की हा व्यक्ती जिवंत कसा. तेव्हा मात्र आता वकील साहेब सांगू लागतात की याला मारण्याची पूर्णपणे तयारी झालेली होती, पण आता ह्याच्या जीवावर बेतू नाही म्हणून आम्ही याला मृत घोषित केलं आणि ते त्याच्या सेफ्टीसाठी होतं. तर इकडे मात्र तो स्वतः कबूल करतो, काय आहे ना तुमच्या रक्तामध्येच धोका आहे, त्यामुळे ही गोष्ट माझ्या लक्षात आली होती की तुम्हीच माझ्या जीवावर उठले होते हे मी बघितलं होतं आणि त्यामुळे आता मला लक्षात आलं आहे. त्यानंतर तो सांगतो की तिथे मात्र आता भूमी मॅडमला जंगलामध्ये किडनॅप करून बांधायला सुद्धा यांनीच सांगितलं होतं, कारण जर एखाद्या प्राण्याने ह्याला जखमी केलं तर त्या तिथून पळून जाऊ नये. आणि त्यावर रागिनी म्हणते नाही नाही मी असं केलेलं नाही, असं काय पुरावा आहे. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात की मी ह्याचे सगळे कॉल रेकॉर्डिंग चेक केलेले आहे. आणि त्यावर आता पुन्हा एकदा रागिनी तिथे काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र व्यंकट सांगू लागतो की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं की तुमचा मुलगा माझ्या जीवावर उठला होता, त्यामुळे आता तुमच्यावर विश्वास ठेवणं अगदी धोक्याचं आहे. आणि इकडे मात्र आजीला प्रचंड धक्का बसतो आणि आजी तिथेच चेअरवर अगदी बसूनच घेतात. त्यानंतर मात्र भूमी त्यांच्याजवळ येते आणि त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र ती सांगू लागते की आजी, तुम्हाला असं वाटतं ना, पण हे खूप आधीपासून चालू आहे. तुम्हाला माहिती आहे का या बाईने काय केलेले आहे? तुमच्या मुलाचा आणि सुनेचा ॲक्सिडेंट पण हिनीच घडून आणलेला आहे. ज्या गाडीमध्ये ते बाहेर जाणार होते ना, त्या गाडीचे ब्रेक फेल करायला या रघुला त्यांनी सांगितलेलं होतं. असं सांगितल्यावर आता पुन्हा रघु ही स्टेटमेंट देतो आणि वकील साहेब पण सांगू लागतात की काय घडलं होतं. रागिणीने सांगितलं होतं की या गाडीमध्ये उद्या माझी घरातली फॅमिली बाहेर पडणार आहे आणि ती घरी येता कामा नये, त्यासाठीचे हे तुझे पैसे. आणि तेव्हा मात्र रागिणी पुन्हा मी असं काही केलंच नाही असं सांगू लागते, कारण आता मी माझ्या भावाचा आणि त्याच्या फॅमिलीचा जीव घेतलेला नाही असं ती म्हणू लागते. परंतु आता लगेचच वकील साहेब म्हणतात काय आहे ना, तो गुन्हेगार आहे आणि शेवटी तो त्याच्या सेफ्टीची सोय करणारच, त्यामुळे त्यांनीसुद्धा सगळं रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. आणि आता वकील साहेब पुन्हा एकदा सगळं रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवतात आणि त्यामध्ये रागिणीने सांगितलेलं जे असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. इकडे मात्र आता आकाशला प्रचंड धक्का बसतो की त्याच्या आई-वडिलांना सुद्धा त्यांनीच मारलेला आहे, म्हणून तो आता तिला जाब विचारतो का कशासाठी आणि जोरातच तिच्या अंगावर ओरडतो. तेव्हा आता पारितोष समोर जातो आणि तो म्हणतो अरे हे आत्तापासून नाही आहे, खूप पूर्वीपासून प्लॅन आहे. तर तेव्हा अजूनच सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तेव्हा पारितोष सांगू लागतो की तुझे जे डॉक्टर होते, जे तुझी ट्रीटमेंट करत होते, म्हणजे तू बराच होणार होतास, तेव्हा मात्र त्यांचीसुद्धा बदली यांनीच केली आणि त्यांच्याऐवजी दुसरे डॉक्टर तिथे अपॉइंट केले, कारण की तू कधीच त्यांना बरा व्हायला नको होता. तर त्यावर वकील म्हणू लागतो की तुमच्यामध्ये एवढ्या 7 वर्षामध्ये जे काही तुमच्यावर अपघात झालेले आहे, ज्या काही गोष्टी तुमच्यावर घडून आणलेल्या आहे, त्या सगळ्या या बाईनीच केलेल्या आहे. आणि हे ऐकून मात्र आता आकाश पूर्णपणे तुटून जातो आणि तो सगळ्यांसमोर भूमीची हात जोडून माफी मागतो आणि प्रचंड रडू लागतो की एवढं सगळं असताना सुद्धा तू एकटीने हे सगळं कसं फेस केलं, आणि खूप रडतो. परंतु भूमी आता त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच आता रागिणी त्याला हात लावते तर तो जोरातच रागिणीचा हात झटकून देतो आणि हे बघून आता रागिणीला खूपच धक्का बसतो. इकडे मात्र आता गायकवाड सांगू लागतात की चला लवकर ह्यांना अरेस्ट करा. आणि त्यानंतर आता कॉन्स्टेबल रागिणीला घ्यायला स्टेजवरती जातात. तेव्हा मात्र ती जायला नकार देते, मला नाही जायचं, मी काही केलं नाही असं म्हणून अभिसमोर जाऊन रडू लागते की मला वाचव, मला नाही जायचं. तर अभिजित म्हणतो आई तू काळजी करू नको, मी येतो आहे तिथे, तुला कोणीही काही करू शकत नाही, काही केलेलं नाही माझ्या आईने, सोडा तिला असं म्हणून तो आरडाओरडा करू लागतो. त्यानंतर ती अथर्वकडे पण जाते आणि त्यालाही म्हणू लागते मी काहीच केलं नाहीये रे. तर आता अथर्व मात्र इतक्या दिवस तिच्यावर आंधळा विश्वास ठेवत असतो आणि मानसीला दोष देत असतो, परंतु आता अथर्वसुद्धा तिचा हात झिडकाडतो आणि हे बघून रागिणीलाही फारच वाईट वाटतं. दुसरीकडे आता तोही ऐकत नाही म्हणून ती आईकडे जाते आणि आई माझं चुकलं गं, मला माफ कर, मला नाही जायचं म्हणून असं म्हटल्यावर लगेचच आजी तिच्या सनकन कानाखाली वाजून देतात आणि सांगतात की गायकवाड सर हिला आत्ताच्या आत्ता इथनं घेऊन जा असं म्हणून लगेचच आता रागिणीला कॉन्स्टेबल घेऊन जातात आणि ती खूपच रडत असते. इकडे आजी मात्र डोक्याला हात लावून खाली बसून घेतात आणि आता त्यांना खूपच त्रास होत असतो. दुसरीकडे अभिसुद्धा रडायला लागतो आणि अथर्व आणि आकाशसुद्धा कोसळतात. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये रागिणीला घेऊन येतात. त्यानंतर मात्र तिथे सगळी प्रोसेस सुरू होते आणि प्रोसेस जेव्हा सुरू असते तेव्हा रागिणीला सगळं आठवत असतं की आजचा दिवस कसा होता. तिला अगदी सगळ्यांसमोर सत्कार झाला होता, तिला ट्रॉफी मिळाली होती, पण मध्येच भूमी आली आणि भूमीने हे सगळं घडवून आणलं. त्यानंतर तिच्या आईने सुद्धा तिला मारलं, आकाशने झिडकारलं, ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. तेवढ्यात गायकवाड सर तिथे येतात आणि ते कॉन्स्टेबलला विचारतात, काय अजून ह्या इथेच का, लवकर यांना ताब्यात घ्या. असं म्हटल्यावर आता रागिणीला लॉकअपमध्ये टाकणारच, इतक्यात अभिजित आणि पौर्णिमा तिथं पळत येतात आणि गायकवाडला रिक्वेस्ट करू लागतात की गायकवाड सर प्लीज, माझ्या आईने काही केलेलं नाही आहे, तुम्ही प्लीज तिला सोडा. त्या भूमीने हे सगळं कारस्थान केलेलं आहे आणि तिने हे सगळं पुरावे मॅनेज केले आहे. तेव्हा तो म्हणतो, पुरावे मॅनेज केले आहे म्हणजे तुम्ही आमच्यावर आरोप करता आहे. तर तेव्हा तो म्हणतो, मला असं म्हणायचं नाहीये, पण प्लीज माझ्या आईने काही केलेलं नाही, तिला सोडवा. तर तेव्हा गायकवाड साहेब नकार देतात. त्यानंतर आता अभिजित लगेचच ओरडून बोलतो, तुम्हाला हे फार महागात पडेल, तुम्हाला कळत नाहीये तुम्ही कोणाशी बोलता आहे, मी आत्ताच माझ्या आईला जामिनीवर सोडवेल. तर आता लगेचच गायकवाड साहेब म्हणतात, तुम्हाला काही सिद्ध करायचं ते कोर्टात करा आणि राहिला जामिनीचा प्रश्न तर तो प्रयत्न तुम्ही नक्कीच करून बघा. आणि असं म्हणून गायकवाड तिथून एक्सक्यूज मी म्हणून निघून जातो. इकडे मात्र आता रागिणी लॉकअपमध्ये बसून प्रचंड रडत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणीला कोर्टामध्ये आणण्यात येतं आणि तिथे मात्र खूप पब्लिक जमा होते आणि रागिणीच्या तोंडाला काळं फासतात. त्यानंतर मात्र तिच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घालतात आणि तुला ज्यांनी आई मानलं त्यालाच तू कसं तू आई या नावावर कलंक आहे असं म्हणून आता तिला खूपच सगळेजण बोल लावू लागतात आणि तिचं तोंड काळं करतात. दुसरीकडे मात्र आजी खूपच दुखावतात आणि घरी येऊन त्या म्हणतात, माझंच काहीतरी कमी पडलं, माझी पोटची मुलगी अशी कशी वागू शकते, मी तिला असे संस्कार दिले होते का? दुसऱ्याकडे आकाश तर मात्र तुटूनच गेलेला असतो. तो आता रूममध्ये स्वतःला लॉक करून घेतो आणि सगळा रूम अस्ताव्यस्त करून घेतो. पारितोष इकडनं आवाज देत असतो की अरे प्लीज दरवाजा उघड ना, निदान आजीचा तरी विचार कर. आणि असं म्हणून आता दरवाजा उघडण्यात येतो. परंतु आकाश मात्र पुन्हा एका कोपऱ्यामध्ये बसलेला असतो आणि आता त्याला खूप मानसिक असा प्रचंड धक्का बसलेला असतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता आकाश नॉर्मल राहणार आहे की पुन्हा एकदा त्याला असा मानसिक धक्का बसल्यामुळे त्याची मानसिक स्थिती ही पुन्हा खालावणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.